पहा मुलांनो, आज आपण एक आनंददायी खेळ घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता की इथं समोर आपण चार दोऱ्या धरलेल्या आहेत. दोन थोड्या उंच आहेत आणि दोन खाली येतात. या उंच दोऱ्याच्या खालून आणि त्या खालच्या दोऱ्याच्या वरून उडी टाकून तुम्ही पलीकडे जायचंय. ही कृती तुम्ही पहिल्यांदा डोळे उघडे ठेवून करणार आहात आणि नंतर तीच कृती डोळे बांधून करायची. आलं लक्षात काय करायचं ते? करायची सुरुवात. 2 3 स्टार्ट.
सातातून 5 गेले. बघा तिथं पाहिजे, वजाबाकी केलं म्हणजे काय करायचं? काउंट वरच्या संख्येतून खालची संख्या, बरोबर? वर संख्या 7 आहे, खाली संख्या 7. सातातून 5 जातात, बरोबर? सातातून 5 जातात. फक्त घ्या, सातातून 5 जातात, 5 करायचे. आता पुढचं काय दशक शून्यातून 6 जातात, शून्यातून 6 म्हणजे काय? मग काय करायचं आपल्याला? शतकातून 6 घ्यायचं. शतकात किती शतक आहे? वरी त्यातलं एक शतक काढलं आणि ह्या दशकात.
छान, अतिशय छान. तुम्ही डोळे उघडे ठेवून ही कृती छान प्रकारे केलेली आहे. आता हीच कृती आपण डोळे बांधून करणार आहोत. आता आपण सर्वांचे डोळे बांधलेले आहेत, तर डोळे बांधलेल्या स्थितीमध्ये ते कशा प्रकारे दोरी खालून आणि दोरीवरून चालतात ते आपण आता पाहणार आहोत. करायची सुरुवात. 1 2 3 स्टार्ट. राजकन्या. हा चल गौरव. आमिर. हा जईद. कुणाल. आविष्कार, आविष्कार, आविष्कार चल. हा बाकीच्या आरडा. हा हा विश्व चल. हा समर्थ, समर्थ. परत वापस जायचंय, वापस. हा वापस जायचंय आमिर. गौरव वरून वरून.
आणि डोळ्यावरचं काढा पट्ट्या काढा. ए, छान खेळले ना हे दोऱ्यावर? मजा आली का सगळ्यांना?